महोदय, या लक्षवेधीच्या माझं स्वतःचं दुस दुसऱ्या क्रमांकावर या लक्षवेधीत नाव आहे.
हा,
मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक उत्तर देण्याचं काम केलेलं आहे.
बसा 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 बसा.
मी एवढंच प्रश्न, दोन प्रश्न विचारतो की नरभक्षक बिबटे कायदेशीर तरतुदीनुसार घोषित करण्याचे निर्देश देण्यात आलेत, याला किती वेळ लागणार आहे? याला काही टाइम लिमिट आहे की नाही? एखादा बिबट्या हा कायदेशीर दृष्ट्या नरभक्षक म्हणून तुम्ही त्याला घोषित करण्याचं प्रोसिजरचे ऑर्डर दिले आहेत, याचं टाइम लिमिट काय आहे? हे टाइम लिमिट केलं पाहिजे. आणि अनेक उपाययोजना सरकारने दिल्या आहेत, पण या सगळ्याच उपाययोजनांचं टाइम लिमिट काय आहे? तुम्ही दोन महिन्यात हे सगळं पूर्ण करणार आहात, तीन महिन्यात पूर्ण करणार आहात, याची काहीतरी स्पष्टता सभागृहाला द्यावी, असे माझे दोन विनंती आहेत.
चला मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे जर आपण सगळेजण बसाल तर मी उत्तर देऊ शकेन. एकेकाने विचारा, मी उत्तर देतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी बिबट्या किंवा वाघ हे शेड्यूल एक मध्ये येते, म्हणून त्याची त्याला ठार मारणं अशा प्रकारची आपण जर घोषणा केली किंवा आदेश दिले तर ते केंद्रीय वन्यजीवच्या अनुषंगानं तो गुन्हा होतो. परंतु मी त्याला हिमतीने सांगितलं, जर का एखादा बिबट्या जर त्या ठिकाणी तो चार्ज करून जर एखाद्या मा-, माणसावर आला तर त्या, त्याला गोळी घाला. आणि अशा प्रकारचे दोन लोक दोन बिबट्यांना गोळ्या घाल घातल्या झाल्या आणि साधारणपणे आता ह्या पंधरा वीस दिवसात पंचेचाळीस बिबट्या पक-, पिंजऱ्यामध्ये पकडले गेले. आणि त्या ठिकाणी रेस्क्यू सेंटरमध्ये शरद सोनावणे, बसून बोला भाऊ जरा,
बोला बोला बोला.
ते ऑन the on the leg आहेत ते लगेच. शरद सोनावणे ह्या तिथला तिथले जुन्नरचे आमदार आहेत आणि अतिशय अलर्ट आहेत. त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी बिबट्याची रेस्क्यू सेंटर त्या ठिकाणी केले आणि भविष्यकाळामध्ये ती संख्या पुन्हा वाढवण्याची निश्चितपणे आम्ही ठरवलेलं आहे, जेणेकरून विविध गावां गावांमध्ये सुद्धा आजकाल बिबटे, मुंबई शहरामध्ये बिबटे येतात आणि अश-, शहरामध्ये, आणि म्हणून त्या ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची मागणी केली जाईल त्या ठिकाणी बिबट्यांना पकडण्याकरता पिंजरे लावले जातील आणि यंत्रणा राबवली जाईल.
चला चला, ओके, चला शेवटचा.